हे टेम्पल कनेक्ट. आपल्याकडे प्राचीन काळापासनं आमची मंदिरं जी आहेत ती ज्ञानाचं केंद्र राहिलेली आहे. आमच्या भारतीय जीवन पद्धतीचा एक अभिन्न अंग म्हणून आमच्या मंदिरांनी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आपली भूमिका निभावलेली आहे. हा सश्रद्ध समाज आहे, त्या समाजाला दिशा देण्याचं काम आमच्या मंदिरांनी केलंय. अशा या प्राचीन संस्कृतीला आधुनिकतेशी जोडण्याचं काम हे टेम्पल कनेक्टच्या माध्यमातून होतंय. मंदिराचं व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे, तिथलं आर्थिक व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे, त्या ठिकाणी ज्या काही आपल्या प्रथा परंपरा आहेत त्याचं योग्य प्रकारे वैज्ञानिक दृष्टीने जतन झालं पाहिजे. अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेषतः या माध्यमातून ज्या मंदिरांनी अतिशय उत्तम काम उभं केलेलं आहे त्यांचा जो काही अनुभव आहे तो इतर मंदिरांना आपल्याला देता येतो. त्यामुळे मला असं वाटतं खूप चांगली अशा प्रकारची एक भूमिका या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालेली आहे आणि देशभरातनं मोठ्या प्रमाणात प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे एक अतिशय चांगला प्लॅटफॉर्म हा मंदिरांना कनेक्ट करणारा या ठिकाणी तयार झालेला आहे. मला अतिशय आनंद आहे की मी या कार्यक्रमाला या ठिकाणी येऊ शकलो.